महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. महायुती सरकारने या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या योजनेत दोन कोटींपेक्षा जास्त महिलांना लाभ घेतला आहे. मात्र यातील तीस ते पस्तीस लाख महिलांचे अर्ज बाद होणार असल्याचे सांगितलं जात आहेत. या महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. तर खोटी माहिती देऊन लाभ घेणाऱ्या महिलांविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात येणार असल्याचाही प्रस्ताव देण्यात आल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वसमावेश पडताळणी मोहिमेचा एक भाग म्हणून राज्यातील महिला व बाल विकास डब्ल्यू सी डी विभागाचे अधिकारी सादर केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी करतील. लाभार्थ्यांच्या घरांना भेट देतील, संपूर्ण डाटा मॅचिंग करतील. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांना या योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय दिला देण्यात येईल. पण खोटी माहिती देऊन लाभ घेतला असेल तर अशांवर एफ आय आर दाखल करण्याचा प्रस्ताव महिला व बाल विकास विभागाने दिला आहे. ही पडताळणी मोहीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात राबवण्यात येईल. जिल्हा व विभागीय स्तरावर पडताळणी केली जाईल असे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे. असे एक वरिष्ठ अधिकाऱ्याने इंग्रजी माध्यमांशी बोलताना सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार विभागाला फसव्या लाभार्थ्यांपासून दोनशेहून अधिक अधिक तप्रा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. ज्यानंतर राज्यात मंजूर झालेल्या एकूण दोन पॉईंट पाच कोटी अर्जांपैकी एक टक्का म्हणजेच अडीच दोन पॉईंट पाच लाख अर्जाची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या व्यापक पडताळणीसाठी दोन ते तीन महिने लागतील अशी अपेक्षा आहे. पड पडताळणी मोहिमेचा उद्देश पारदर्शकता सुनिश्चित करणे आणि अपात्र दावे दूर करणे हा आहे. एक महिन्याच्या तपासणीनंतर किती अर्जाची पडताळणी करण्याची याची स्पष्ट कल्पना येईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. लाडक्या बहीण योजनेसाठी वेगळा सरकारी ठराव यापूर्वी जारी करण्यात आला होता. बालविकास आणि महिला विभागाचे नवे मंत्री नियुक्ती झाल्यानंतर डिसेंबरमधील रकमेचे वितरण होईल. महायुतीने वाढीव अनुदानाची घोषणा केली असली तरी सरकार स्थापनेनंतर नव्या सूचना देणे आवश्यक आहे. या सूचनानंतर जी आर जारी केला जाईल. वाढीव रक्कम डिसेंबर किंवा जानेवारीपासून वितरण केली जाईल की नाही याचा निर्णय पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल. त्यानंतर एक जी आर जारी केला जाईल. शिवाय हिवाळी अधिवेशनात एक पूरक बजेट जारी केले जाईल. लाडकी बहीण योजनेची पडताळणी कशी होणार त्याची प्रक्रिया आता आपण पाहूया. तर लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. यातील अपात्र महिलांचे अर्ज बाद करणार आहे. त्यामुळे फक्त पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ देण्याचा नव्या सरकारचा भर आहे. या पडताळणी प्रक्रियेत कोणती कागदपत्रे तपासली जाणार आहेत ते जाणून घेऊया.
तर उत्पन्नाचा दाखला. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख असणे आवश्यक आहे. त्याची माहिती देणारे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. कर प्रमाणपत्र. लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत नसावा अशी अट आहे, त्यामुळे त्याची छाननी केली जाईल. सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन. जर लाभार्थी महिला किंवा त्याच्या कुटुंबातील व्यक्तींकडे चारचाकी वाहन असेल आणि पेन्शन मिळत असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेती तसेच पाच एकरपेक्षा जास्त जमीन असलेल्या तर महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा. एका कुटुंबातील फक्त दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं की ज्या अपात्र महिला आहेत त्यांना या योजनेतून बाद केल्या जाणार आहे, तसेच त्यांच्यावरती एफ आय आर होणार आहे की नाही हे देखील येणाऱ्या काळात आपल्याला स्पष्ट होईल. अशा पद्धतीची ही माहिती होती. ही महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.